हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। हम तेरे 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 चाहने वाले हैं। हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
हे भोल्या भोल्या भोल्या, लवकर लवकर बरा होशील भोल्या. असं येड्यासारखं कर जाऊ नये बाळा माझ्या. हं? काय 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 झालं काय तुला? हा, आयटम बिटम पटला काय एखादा? हा? नाही नाही नाही, आयटम पटला. असं येड्यासारखा का करतो? हम काले हे तो क्या हुआ, दिलवाले हे. अरे काळ तोंड्या, तू काळाच राहणार आहे, नाही गोरा होणार. काय झालं? कोणती काळी म्हैस पटली तुला? कुठल्या काळी म्हशीने तुझ्यासारखा रेडा पसंत केला? हा, सांग सांग सांग, कोणती काळी म्हैस भेटा येणार आहे तुला? जातेच की असले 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 उद्योगधंदे करतो, ह्यासाठी म्हशीच्या व्यापारी तुला माय बोकांडी सोडलाय का इकडं? हा, कोणती काळी म्हैस भेटा येणार आहे? हा,
दाजी, माझा आयटम नाही येणार, तुमचंच येणार आहे.
माझा आयटम?
तेरा फितूर जब से चढ़ गया रे.
अरे काळ तोंड्या, जिथं खातो तिथंच हाकतो असं काम झालंय तुझं. माझा आयटम म्हणजे माझ्या सामानावर डोळा ठेवला तू, तुला लाज बीज काय वाटते का नाही? हा,
ओ दाजी, माझं सामान नाही, तुमचं सामान आहे.
माझं सामान म्हणजे?
म्हणजे आज अक्का येणार आहे, तुमची बायक, तुमचं सामान आणि तुमचाच आयटम.
माझा आयटम सुंदरी सुंदरी येणार आहे, सुंदरी येणार. अरे ते आयटम नाही, आयटम बॉम्ब, आयटम बॉम्ब. एखाद्यावर पडलं ना राख सुद्धा भेटायची नाही त्याची. आणि सुंदरी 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 येणार आहे. आईला सुंदरी येणार आहे, एका बाजूने बरंच आहे सुंदरी येणार आहे. त्याला लॉकडाऊन मध्ये सगळी काम हातानेच करतो. चांगला आता हाताला हातभार लागलो माझ्या, सगळी कामं करून घेतो सुंदरीकडनं. चला खोटं नाटक तिचं स्वागत करूया. <laughs> बोल्या, <laughs> चल आपण अक्काचं स्वागत करू.
हा, चला चला.
<laughs> त्याच्या आईला मर्याय आल्या आल्या पाहू दे, चांगलाच महाप्रसाद दिला. अरे सर तिकडं. माझी सुंदरी ग, माझी उंदरी ग, हळूच येशील का? लाडीगोडी लावून झाडावरी चढून बळ मला देशील का? सुंदरी सुंदरी, बस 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 बस. ए का तोंड्या बस. सुंदरीनं काहीतरी पिशवी भरून खायला आणलेलं दिसते. अरे बस बस बस.
काढा काढा, खाया खाया काढा.
सुंदरे लय दिवस झाला काहीतरी खाल्लेलं, असं कुत्र्याने भूक लागली मला आता. सर सर सर, अरे दम खा की बॅग तोंड घालतो का दातीच घ्या.
खावा खावा का आता लवकर खायला.
हे काय आणलं? हे काय साड्या? सर तिकडे घाल तिकडे तुलेच. हे काय साडी चांगली खातो का? धर. यायला हे काय हे तुमच्या कामाची वस्तू आहे. हे काय? अगं सुंदर काय खायला दिलं?
आबांना खा दिला असं.
ही जम्पर दिलाय, खातो यायला सका. हे कापडून सुपडून काय? अगं सुंदर काय आणलंय का नाही खायला? तुला काय अक्कल बिक्कल आहे का? खायला काय आणलंय का नाही? सुंदरे मांजर काय दुधाला राखण ठेवलं होतं काय? कशाला आणलंय मांजर?
बया माझं पिल्लू, मला ना मांजराची पिल्लू लय आवडतात म्हणून आणलंय.
हा मांजराची पिल्ला आवडतात?
हा.
आईला कसली आगस्तळी बाय. बरं तुला म्हशीची पिल्ला आवडत नव्हती, नाहीतर एखादा रेडा घेऊन आली असती बॅग मध्ये. हायला सका काहीच नाही खायला आणलं. कुठे गेलं मांजर? सोडलं का? यायला. आणि मास्क कशाला लावले? मास्क लावून लावून फेस आला असेल तोंडाला. जरा मास्क काढून तुझा नाजूक मुकडा दाखव की, लय दिवस झालं बघितलेला.
होय होय अक्का, दाखव तुझा नाजूक मुकडा. बघ दाजीच्या तोंडाला कसं पाणी सुटलं या.
<laughs> बॅगत घालून हाणीन, कुई सुद्धा करून द्यायचो नाही. पाणी सुटले का माझ्या तोंडाला? हं? ए सुंदरे, अगं असं मोरावाने लाजू नको की, दाखव की तुझा नाजूक नाजूक मुकडा.
पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा.
ए कोण आहेस तू?
अहो मी तुमची सुंदरी आहे.
माझी सुंदरी? अग मग ह्या सुंदरीचा सुंदरराव कस काय झाला?
ते लॉकडाऊन चालू होतं ना, सगळी पार्लर बंद होती, मग आता छोटी मोठी दाढी आली चेहऱ्यावर.
छोटी मोठी वय? अगं भली मोठी लांब लचक दाढी मिशी आली, असं वाटतंय दोन लेकराचा बाप आहे तू.
दाजी बघितलं का अक्काचा नाजूक मुकडा? भरला असं ना आता मन तुमचं.
अरे काय तोंड्या भरलं असेल म्हणून सर तिकडं जातात के ढोले. असं काय माझं मन भरायला काय स्वर्गातली अप्सरा लागून गेली काय? हं काना खाली
Ding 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 dum dum bum ba dum bum ba dum bum bum ba ba bum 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 bum.
तोंडाच.
आबाचा फोन.
दिसतंय की मी मला माझं काय डोळे गेलेत का? आबाचा फोन.
हा बोला सासरे बुवा.
अहो जावे बापू, पोचलं का नाही माझं गुलाबाचं फुल?
खातो. हा हा अहो सासरे बुवा, अहो कवर तिला फुलन फुलाचा गोबीन कवर कवर म्हणणार फुलाची पाकळी. अहो ती खाऊन पिऊन सत्तर किलोचा फ्लावर झाला की आता.
सुरक्षित पोचले ना?
हा हा पोचली तुमची जाबरा म्हैस इथं सुखरूप. ठेवा आता फोन. हम्म.
काय म्हणत होता आबा?
काय म्हणत होता? जा विचारून जा. उठ उठ यायला. आणि सुंदरे जा बर, तुझा अवतार नीट करून या जा. असं वाटतंय तोंडाव केळीची खुटाड उगावल्या तर उगाच ती बोल्या भ्यायचा बियचा, मलाच भ्या वाटतंय या. उठ उठ.
हा आता कुठून मी नीट करून येऊ, सगळे पार्लर बंद आहे.
तुझ्या आईला म्हणजे तुझं पार्लर शिवाय थोबाडाचं पानच हालत नाही का?
तसं नाही हो, म्हणजे कसं माहितीये का, आता पार्लर मध्ये ब्लिचिंग करायला लागतं, फेशियल करायचं, आयब्रोज करायच्या, परत ॲपर लिप्स करायचं, हे सगळं करावं लागतं ना.
हं. हं. हं.
आणि पार्लरच बंद आहे, आता कसं जायचं मी?
तुझ्या आईला म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही घोडं लावता का नवऱ्याला बायका? चांगलंय चांगलंय, जायला आमचं बरं इथं पाच मिनिटात रेडी होतो. तुम्ही तर दिवस दिवस पार्लर मध्ये घालवता. सकाळ
आले पाच मिनिटात.
पाच मिनिटात <laughs> ये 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 थोबाड धुवून ये. याला असं वाटतंय जंगलातल्या आफ्रिकेतले मधलं कुठलं तरी सांड सुटून आलंय. हं? काय लागतोय का मेळ? काय गवतोय का? काय काय करतोय का? मिशा उपटो उपटतोय का?
तुमचे किती मिशा वाढल्यात ते बघतोया.
मिशा बघतोय माझ्या मिशा वालेल्या बघतोय. उठ उठ, या त्या आकाच्या बघ जा किती वाल्या ती मिशा. उठ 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 का तोंड्या. याला ही म्हशीच्या यापर्यंत दोन दोन बोकांनी सोल्यात माझ्या. मेहुणा असला दिलाय ती बायको तसली दिली. म्हणलं काय तरी खायला आणलं असेल, आणली कापडन मांजरन. याला नाही ती राडा. बघतो काय तुझ्या.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
बाबा काय नाही, काय खरमुडं बिरमुडं लागतं नाही बाबा.
लावायचं का?
नाही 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 नका नका, लिपस्टिक मी नाही लावत.
नाही ते लय लयच गुळ गुळगुळीत गुळगुळीत झालंय का सुंदर, गुळगुळीत. अगं तू गेल्यापासून पोटाला पोटभर खाल्लं नाही मी, जेवायला चांगलं भेटत नव्हतं.
तुम्ही म्हणता ती बनवून चालणार.
होय का?
हं, काय बनवायचं सांगा.
आयु आईला बायको जाम खुश दिसते बाबा बनवून. वांग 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 बनव, असं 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 कापायचं, कच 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 मस्त पैकी त्याच्या मसाला टाकायचा, असं असं त्याच्यावरती पाणी शिपडायचं, कढईमध्ये तेल टाकून असं फ्राय मध्ये करायचं असं का?
नको वांग. अहो वांग्याने तुमचं मुळव्यात दुखन, कशाला भलताच त्रास करून घेताय तुम्हाला. दुसरं काहीतरी सांगा, दुसरं बनवून चाल. तुम्ही म्हणता तीच चालणार बघा बनवून.
हो का असं म्हणते का? आईला बायको हुशार आहे का. हा सुंदरे मग एक काम कर, आईला असं तू बटाटा बटाटा असा असं असं मस्तपैकी चकल्या पाडत्या बटाट्याच्या, मस्तपैकी मसाला टाक, मस्तपैकी त्याच्यावरनं पाणी वत, असं कढईत वत, तेल वत आणि मस्तपैकी असा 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 रस्सा आणि बा दोन चार भाकरी असा असं असं चुरून चुरून चुरून.
अहो नको बटाटा, ती बटाट्याने जाड होतय. कळत कसं नाही?
अगं होती की जाड, मग बघ मला तर वाळवी लागली, उलट जाड झालेलं चांगलं आहे की.
अहो तुम्ही जाड झालेलं चालेल, मी जाड झालेलं तुम्हाला सहन होणार नाही. पण दुसरं काय बनवायचं सांगा, दुसरं काहीतरी सांगा. तुम्ही म्हणता ती बनवून चालणार.
सुंदरे एक काम कर, मग भेंडी भेंडी भेंडीचं वरचं असं असं बुड छाटायचं, खालचं बुड छाटायचं, मस्तपैकी अशी कापायची आणि अशी तेलात टाकायची, मस्तपैकी तळायची, अशी भाकरीतनं वरपायची.
नको ती भेंडी. भेंडी बनवली की शेंबड्यासारखंच लांबते ती. छी बाया, नको, दुसरं काहीतरी सांगा. तुम्ही म्हणता ती बनवून चालणार बघा.
तशी बायको हुशार आहे बरोबर आहे, पण ते हे एक काम कर सुंदरे, मग आहे ना, मग असा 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 भोपळा, असा लांब लचक भोपळा काप, असा त्याचा देठ छालायचा, मस्तपैकी बुड छालायचा, असा वरण कापायचा, मधनं कापायचं, इकडून कापायचं, तिकडून कापायचा, बारीक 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 तुकडं करायचं, मस्तपैकी मसाला तेल असं टाकून खमंग पैकी असा सुगंध सुटला पाहिजे, असा मी खातो ना.
अहो नको ती भोपळा, मीच झाले भोपळ्यावानी, परत तर घरातच बसायची नाही. दुसरं काहीतरी सांगा किंवा चांगलं तुम्ही म्हणता ती बनवून चालणार मी.
अगं सांगतो तू काय बनवणार नुसतं सांगा सांगाच करायला लागले तू फक्त.
सांगा की बनवून चालणार, तुम्ही म्हणता ती बनवणार.
होय का? बर बर बर. मग मला काय वाटत नाही तू आजच्या दिवस मला काहीतरी जेवण करून घालशील म्हणून. हा नुसतं सांग चालती बनवणार, सांग चालती बनवणार, सांग चालती बनवणार. अगं काय तू मला काय बेवकूफ बनवते का? हा मग एक काम कर, तू मला चहा करून पाच, तेवढं तरी उपकार होतील तुझं बाय माझ्यावरती.
काय? बरं,
हा हम्म उठ मग चहा कर.
चहा दुधाचा बनवायचा का बिन दुधाचा?
आलीच का, आलीच का लायकीवर?
आता चांगल्या म्हणे विचारते ना.
हम्म बनव, कसला बनवायचा पण चहा बनव.
त्याच्यात अद्रक टाकायची का
होय टाकी.
साखर?
मग काय बिन साखरेचा चहा असतो का तुझ्या बापाने पेलता का?
अहो म्हणजे तुम्हाला कसं लागतोय, गोड का कमी असं म्हणते मी.
एक काम कर, त्या ना चहाला फोडणी दे, फोडणी त्या लवंग मसाला हिरं जिरं कांदा सगळं टाकून फोडणी दे आणि सगळं माझ्या तोंडात वत आणि मी गॅसवर जाऊन बसतो, म्हणजे तुला पण बरं वाटेल, माझ्या पण बुडाला बरं वाटेल. हम्म उठ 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 उठ, निघ निघ ढोले, उठ उठ.
होय हो.
बोल की सुंदर.
अशी कोणती गोष्ट आहे जी आपण रोज बघतो पण घरी आणू शकत नाही?
शेजारची बाय.
मी चांदणीच म्हणते.
अगं मग मी पण चांदणीच म्हणतो की आपल्या शेजारच्या बायचं नाव चांदणीच आहे ना?
तुमचं मुर्दा बसवलं तुमचं. मी नसल्यावर असला धंदा करता काय तुम्ही? हा
नाही नाही तसं नाही. अगं सुंदरे, काल माझ्या स्वप्नात ना एक सुंदर पोरगी आली होती. <laughs> होय.
एकटीच आली असन.
तुला कसं काय माहिती?
तिचा नवरा माझ्या स्वप्नात आलता ना म्हणून म्हणलं. बरं होय हो. मी कधी नाही येत तुमच्या स्वप्नात.
हम्म मी हनुमान चालीसा वाचून झोपतो, भूताख्यातापासून दहा फूट लांब. तू तर हाडळ आहे हाडळ. बर सुंदरे, मला सांग लॉकडाऊन मध्ये काय केलं ग? हा हा काय कसलं मग
लॉकडाऊन मध्ये होय लय मज्जा. राणीसारखं राज्य करत होते मी माझ्या बापाच्या घरी. पंचपक्वान्न खात होते रोज.
पंचपक्वान?
आणि एसी शिवाय तर झोपतच नव्हते.
काय झालं?
काय नाही.
अ, तुम्ही काय केलं लॉकडाऊन मध्ये?
मी
हं?
हे तुमशान अंगात आलं, कसन समनात झालं, मज्जा करूया जरा नि करू जरा उमा उमा उमा. हे मज्जा करूया जरा नि करू जरा उमा उमा.
परी आणली होती घरी.
कोण हे अवदासा? कोणती पर्यंत तुझी?
अगं
म्हणजे माझ्या माग असलं धंदा चालवलेत का तुम्ही?
नाही अगं सुंदर ती आपली शिशी आजार.
आता त्या अवदासाला बी दाखवते आणि तुम्हाला बी दाखवते चांगलं.
आणि तू तू कुठं चालली सुंदरे? आई ई, माझा पाय हो, गेला पाय.
एकटंच झोपा इथं.
अगं तेवढं तर राहू दे पा. या गावाच्या बायकोच्या.
दाजी, आका गेली बाहेर झोपायला, मी तुमच्यापाशी झोपू का?
बोकांडी बसतो का? हा झोपू का इथं? बरं तुला इथं जागा भेटली झोपायला, तिकडं गोट्यात झोपकी मशी पशी. ती सुंदरी गेली तिथे, तू का आता इथं झोपायचं तुला? झोपायचं. ये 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 ये.
हा, झोपायचं. हा.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे, त्याच्यावरती टच करा आणि त्याला निळं करून टाका. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल, असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली लाल अक्षरात सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती टच करा आणि पुढे येणाऱ्या घंटीला सुद्धा दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील. हे व्हिडिओ बनवताना काय काय गमती जमती झाल्या त्याचा एक छोटासा मेकिंग सीन आहे, तो आता पुढे दाखवतो. तर व्हिडिओ स्किप करू नका, पुढे बघा मेकिंग सीन. काय गवत आहे का? गवत आहे काय? गवत आहे का?
थोडा झूम करायचा. हे असं असं करतोय पुढे. आता काय बोलावं?
काय एवढं एवढं केलं मी भांबड्यावानी, काय ते पळवत
तुझ्या मोबाईल फोन सर, तुमचा मोबाईल कुठे सांगा.
जवळ नाही घे, जवळ नाही, जवळ नाही घे.
चल ना तिकडं.
काय तुझ इकडे येते, मी आलो का तिकडे आता?
इथं बसू का इथं बसू?
सरक तू इकडं सरक शंभर. अरे हसतोय कशाला? काय कळणार तुझं? हसतोय.